अमरावती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आराखडा कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यशाळेला जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागातील कर्मचारी उपस्थित होते. या कार्यशाळेत निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके, तहसीलदार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि प्रकल्प समन्वयक यांनी मार्गदर्शन केलं.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडली आणि यामध्ये अमरावती जिल्ह्यातील सर्व चौदा तालुक्यामधील तहसीलदार, बी डी ओ तसेच संबंधित यंत्रणांचे अधिकारीसुद्धा उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये, या कार्यशाळामध्ये जिल्ह्यामध्ये यापूर्वी ज्या आपत्ती आल्या किंवा भविष्यामध्ये ज्या आपत्ती येऊ शकतात अशा सर्व आपत्तीबाबत ची जी पूर्वतयारी असते, ज्याच्यामध्ये आराखड्याचा समावेश आहे आणि तो आपत्ती आल्यानंतरचा जो रेस्पॉन्स द्यायचा असतो तो रेस्पॉन्स टाईम कमीत कमी किती अस कसा असावा, तो कमी कसा करण्यात येईल, कसा करता येईल, याबाबतची उपाययोजना काय असू शकते, तर या सगळ्या बाबीवरती ती कार्यशाळा पार पडली. आणि नजीकच्या काळामध्येच एक चांगला दर्जेदार असा आपत्ती व्यवस्थापन आराखडा बनवण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. आणि असा आपत्ती व्यवस्थापन आराखडा बनल्यानंतर जे आपले मॉकड्रिल वगैरे वेळोवेळी फील्डवरती चालू राहतात, त्याच्या आधारे अमरावती जिल्ह्यामध्ये जर भविष्यात पुराचा, त्याचप्रमाणे काही अपघाताच्या दुर्दैवाने जर घटना घडल्या तर त्यामध्ये मनुष्य आणि जीवितहानी कशी टाळता येईल किंवा ती कशी कमीत कमी करता येईल आणि त्याचप्रमाणे आर्थिक हानीसुद्धा कशा प्रकारे टाळता येईल या संबंधात एक चांगली उपाययोजना आम्ही करू शकणार.